म्हणायचं. ज्याने इंद्रियावर, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी असे असणारे जे ऋषी आहेत, इंद्रिय ज्यांच्या ताब्यात आहेत, एकांतात राहतात. या संसाराचं, हा संसार दुःखरूप आहे ज्यांना कळालं आणि जे एकांतात भगवंताचं भजन करतात त्याला ऋषी म्हणतात. मुनी कोणाला म्हणतात? जे नेहमीच्याला मंत्राचं उच्चारण करून मननात त्रायते इति मंत्र, जे त्या मंत्रांचं नित्य चिंतन करतात, मनन करतात, त्यांना मुनी म्हणतात. सिद्ध कोणाला म्हणतात? ज्यांनी साधना करून सिद्ध झालेले आहेत. जोपर्यंत हे शरीर आहे तोपर्यंत जगायचं, सिद्ध झालेले आहेत. सिद्ध म्हणजे काय? जसं आपण भात टाकतो ना, तांदूळ गरम पाण्यात तांदूळ टाकतो आणि जेव्हा भात तयार होतो त्याचं काही कर्तव्य राहिलं नाही. तसा जो सिद्ध आहे, हे शरीराचं जोपर्यंत प्रारब्ध आहे तोपर्यंत तो सगळ्या क्रिया करतो. जसे प्रेमानंदजी महाराज, हा भगवत भक्त भगवंताला प्राप्त झालेले ते महात्मे आहेत वृंदावनचे प्रेमानंदजी महाराज. पंचभौतिक शरीराने आपल्याला ते दिसतायत, परंतु सिद्ध आहेत ते सिद्ध, बरं का? आज ते सिद्ध आहेत. जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत राहायचं आणि लोकांना मार्गदर्शन करायचं. नामस्मरण करा. जी माझी स्थिती झाली तीच स्थिती तुमची नामस्मरणाने होईल, याच्यासाठी ते या भूतलावर आहेत, त्यांना सिद्ध म्हणतात. आणि साधक म्हणजे जे त्या मार्गाला लागलेले आहेत, भगवंताचं भजन करत करत भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घेणं, त्याला साधक म्हणतात. तुकोबाराय म्हणतात असे आपा ऋषी.